तेव्हा आम्ही जे जे बोललेलो आहे वचननाम्यामध्ये ते सगळं पूर्ण करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक वाले नाही.
लाडली बहन को लेकर आपने लाडली बहन योजना शुरुआत की थी, अभी लाडली बहन योजना बंद करने वाली है।
परिसरातील देखील काही रस्ते गेले काही वर्ष खराब आहेत, ते कधी वांद्रे परिसरातील देखील रस्ते खराब आहेत, ते देखील कॉन्क्रीटचे करण्याची
सगळे सगळे मुंबईत सगळे रस्ते करणार.
सर, विपक्ष कह रहा है कि लाडली बहन अभी 500 रुपए देने वाली है। सर, लाडली बहन विपक्ष कह रहा है।
अरे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही.
सर, 500 रुपये देणार.
तुम्हाला सांगतो, 1500 रुपये जे आम्ही दिले ठरवलेले आहेत ते कधी बंद होणार नाहीत. किंबहुना जेव्हा सरकारची आर्थिक ताकद वाढेल तेव्हा आम्ही जे जे बोललेलो आहे वचननाम्यामध्ये ते सगळं पूर्ण करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक वाले नाही. आम्ही बोललो ते करणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. त्यामुळे विरोधकांना आता काय कामधंदा आहे का? आता ते आरोप करत बसतील, त्यांना आरोप करू दे, आम्ही काम करतो, आम्ही कामाने उत्तर देऊ.
सर,
सर, हिंदीमध्ये सर, सर, हिंदीमध्ये सर,
विरोधक असंही म्हणतायत की काल जे भाषण करायला दिलं नाही त्याच्यावरनं देखील विरोधक.
अरे बाबा, त्याच्यावर मी बोलून झालं.
प्रोटोकॉल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेणं, त्यांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा भाषण मोठं आहे का? त्यामुळे आता विरोधक काय करतात त्यांना करू दे. आता त्यांची सगळ्यांची बोलती बंद झाली आहे, त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत, आम्ही काम करू.
सर, एक लाडली बहन, सर, लाडली बहन.
लाडली बहन योजना ये जो हमने शुरू की है महायुति सरकार ने, वो कभी भी बंद नहीं होगी. और मैं इतना ही कहूंगा, सरकार ने जो जो वचननामा दिया है, जैसी जैसी सरकार की आर्थिक ताकत बढ़ती जाएगी वो हम पूरी करेंगे. पूरी जो वचननामा में जो हमने आश्वासन दिया है वो हम प्रिंटिंग मिस्टेक कहने वाले लोग नहीं हैं. हम जो जबान देते हैं वो उसको जबान को पूरा निभाने वाले लोग हैं. लोगों ने हमारी साथ दी हुई है, हम जनता की साथ देंगे.
Okay, thank you.